निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
संगमनेर तालुक्यातील पठार भागात वाळू तस्करीला पुन्हा एकदा ऊत आलाय. जांबूत गावचे उपसरपंच सुभाष डोंगरे यामुळे आता संतप्त झालेत. महसूल कर्मचारीच दोषी असल्याचा त्यांनी यावेळी आरोप केलाय. तलाठी कार्यालयापासून ट्रॅक्टर ढंपर दररोज भरून जातात, पण आप्पा मात्र सुस्त आहेत. साकूर पठार भागात वाळू तस्करीला पुन्हा एकदा ऊत आला असून महसूल कर्मचारी मात्र अजूनही अनभिज्ञ आहेत. स्थानिकांना घरकुलासाठी वाळू मिळत नाहीये, परंतु पुणे जिल्ह्यात मात्र ही वाळू मुळा नदीवरून या तस्करांमार्फत पोहोचत आहे. त्यामुळे आता मुळाकाठचे स्थानिक ग्रामस्थ मात्र संतप्त झालेत. साकूर पठार भागातील एक नवोदित राजकीय युवा नेत्याच्या आशीर्वादाने ही वाळू तस्करी जोमात सुरू असल्याची जोरदार चर्चा पठार भागात सुरू आहे. आता सध्या हाच चर्चेचा एक विषय बनला आहे. याच नेत्याच्या आशीर्वादाने साकूर पठार भागातील अवैध धंदे पुन्हा एकदा जोमात सुरू झालेत. संगमनेर तालुक्यातील पठार भागात मुळा नदी वाहते आहे. संगमनेर व पारनेर तालुक्याच्या सीमेवरून ही नदी वाहते आहे. संगमनेर तालुक्यातील पठार भागातील वाळू उपसा हा एक मोठा प्रश्न आता महसूल पुढे निर्माण झालाय. वाळू तस्करांना तालुक्यात पारनेर तालुक्यातील एका माजी आमदाराचा वरदहस्त असल्याने ही वाळू तस्कर बिनधास्त वाळू उपसत आहेत. महसूल कर्मचारी यांच्या समोरून राजरोसपणे वाळू तस्करी सुरू आहे, परंतु महसूल कर्मचारी हे निवडणुकीचे कारण देत याकडे मात्र सोयीस्कर दुर्लक्ष करत आहेत. किरकोळ छोट्या मोठ्या कारवाया वगळता बड्या कारवायांना हात घालण्याची ताकद या कर्मचाऱ्यांमध्ये दिसत नाही. यावर आता जांबूतगावचे उपसरपंच सुभाष डोंगरे यांनी थेट नाराजी व्यक्त केली आहे. पारनेर तालुक्यातून मांडवे, नागापूरवाडी, देसवडे, टेकडवाडी येथून मोठ्या प्रमाणात वाळू उपसा होतो आहे, परंतु या तालुक्यातील माजी आमदार या वाळू तस्करांना पाठीशी घालत असल्याचं चित्र समोर आलं आहे. त्याचबरोबर साकूर पठार भागातून संगमनेर तालुक्यातील एका युवा नेत्याचाही या वाळू तस्करांना वरदहस्त असल्यामुळे हे कुणालाही भीत नसल्याचं समोर येत आहे. अनेकदा महसूल कर्मचारी व अधिकारी यांना तक्रारी करून देखील कारवाई होत नाही, यामुळे वाळू तस्करी फोफावली आहे. पठार भागातील अनेक राजकीय नेते या तस्करांना राजाश्रय देत असल्याने निदर्शनास येत आहे. पारनेर तालुक्यातील माजी आमदार व संगमनेर तालुक्यातील एक नवोदित पक्षाचा युवा नेत्यांच्या आशीर्वादाने ही वाळू तस्करी फोफावली असल्याचा आरोप सुभाष डोंगरे यांनी केला आहे. Rajsatta News bureau, Sakur.